पंढरपूर कॅरिडॉरबाबत नागरिकांची मते जाणून घेण्यासाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी शासकीय विश्रामगृह इथं बैठक बोलावली होती. या बैठकीला पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील रहिवासी, नागरिक आणि व्यापारी यांना निमंत्रित केले होते. गेल्या काही वर्षापासून पंढरपूर कॅरिडॉर विषय चर्चेत असून मंदिर परिसरातील बाधित लोकांनी विरोध दर्शवला तर पंढरपुरातील काही जण कॅरिडॉरचं समर्थन देखील करत आहेत. यावर या बैठकीत साधक बाधक चर्चा झाली. नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी आपापली मतं या बैठकीत नोंदवली. त्यानंतर आमदार समाधान आवताडे यांनी कॅरिडॉरबाबत प्रशासनाकडून अजून कोणताही आराखडा आलेला नाही, परंतु सभागृहात जर हा विषय चर्चेला आला तर लोकांचं मत काय आहे हे लोकप्रतिनिधी म्हणून मला माहीत असावं, यासाठी ही बैठक घेतली असून जे इथल्या लोकांचं मत आहे तेच माझं देखील मत आहे, परंतु कॅरिडॉरला विरोध आहे याचा अर्थ असा नाही तर ते करताना कोणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीनं करणं गरजेचं आहे असं सांगितलंय. त्याचबरोबर पंढरपूरकरांचा कॅरिडॉरला विरोध आहे असं माध्यमांनी म्हणू नये असं सुचवलंय.
आज आपल्या पंढरपूर शहरामध्ये मंदिर परिसरातील सर्व व्यापारी, सर्व नागरिकांची या ठिकाणी बैठक झाली. बरेच दिवसापासून या ठिकाणी कॉरिडॉरचा विषय हा ठिकाणी सतत प्रशासन आणि आमचे सर्व नागरिक यांच्यामध्ये जे दुमत होत होतं, तर याच या ठिकाणी अधिवेशनाचा कालावधी आहे. जर समजा वरच्या किंवा खालच्या सभागृहामध्ये या ठिकाणी कॉरिडॉरचा विषय निघाला तर आपली भूमिका या ठिकाणी नागरिकांच्या बाजूने काय असायला पाहिजे याकरता सर्व मंदिर परिसरातील नागरिक, व्यापारी यांच्या समवेत या ठिकाणी बैठक झाली. आज या बैठकीमध्ये अशा पद्धतीचा निर्णय झाला की प्रशासनाने जो प्लॅन आम्हाला दाखवतील, आम्हाला देतील, त्या प्लॅनवर या ठिकाणी सर्वजण त्यावेळेला आम्ही बसून निर्णय घेऊ अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे.
काय प्लॅन आहे प्रशासनाचा?
प्रशासनाचा प्लॅन अजूनही आम्हाला त्या ठिकाणी मी प्रतिनिधी असून या ठिकाणी आत्तापर्यंत म्हणजे आयदर और असे मी दोन चार प्लॅन त्यांनी दाखवलेले आहेत, पण कन्फर्म प्लॅन अजून प्रशासनाकडून आलेला नाही. कन्फर्म प्लॅन प्रशासनाकडून आल्यानंतर त्या ठिकाणी सर्व नागरिकांनी व्यापाऱ्यांची बैठक घेऊन तो प्लॅन त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केला जाईल.
कॉरिडॉर आवश्यक आहे का अनावश्यक आहे?
माझी भूमिका यामध्ये एकच असणार आहे, जी व्यापारी नागरिकांची भूमिका असणार आहे तीच भूमिका मी लोकप्रतिनिधी म्हणून घेणार आहे. यामध्ये कॉरिडॉरला विरोध आता जे तुम्ही म्हणताय ही माझी तुम्हाला सर्व पत्रकारांना बांधवांना सुद्धा विनंती आहे की कॉरिडॉरला विरोध कॉरिडॉरला विरोध असं म्हणू नका की कॉरिडॉर या ठिकाणी लोकांना अन्यायकारक होणार नाही, ही भूमिका या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही घेणार आहे. आणि ह्या कुठलंही शासन जरी झालं तरी लोकांच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय करून, त्या नागरिकावर अन्याय करून हे शासन या ठिकाणी तसा कॉरिडॉर करणार नाही ह्याची खात्री या निमित्ताने देतो.
दादा, मगाशी स्पष्ट सांगितले की लोकांनी आमचा कॉरिडॉरला विरोध असणार आहे. मग तुम्ही मग बोलताना मगाशी सांगितले की की जे लोकांचं मत असेल ते माझं मत, मग तुमचा कॉरिडॉरला विरोध समजायचा का अजून?
नाही नाही मी मी अजून मगाही विनंती केली, आत्ताही विनंती म्हणतोय, कॉरिडॉरला विरोध म्हणू नका. कॉरिडॉरमधल्या काही गोष्टीला कॉरिडॉरला विरोध म्हणजे एक लक्षात घ्या, आज जवळजवळ कॉरिडॉर त्यावेळेला सत्तावीसशे कोटीची हा सगळा कॉरिडॉर होता.
नाही, व्यापाऱ्यांचा थेट विरोध आहे ना.
उपनगरामध्ये सुविधा होत्या, पाण्याच्या सुविधा होत्या, एस टी पी प्लॅन्ट होत्या, त्यामध्ये असणारे रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इम्प्लिमेंट होत्या. कॉरिडॉर मंदिरा मंदिर परिसरातला सगळा विषय म्हणजे तीनशे चारशे कोटीचा प हा अंदाजे तेवढा निधी होता. तर या तीनशे चारशे कोटीसाठी आपण सत्तावीसशे कोटी या पंढरपूर शहरामध्ये आणण्यापासून कॉरिडॉरला विरोध, कॉरिडॉरला विरोध म्हणून त्या ठिकाणी तो कॉरिडॉरचा प्रस्ताव त्या ठिकाणी थांबला गेला. तर मी त्यावेळेला अशी भूमिका मांडली होती, आजही मांडतोय, मंदिर परिसरातला कॉरिडॉरचा जो विषय आहे तो सगळ्यांच्या संमतीने करा केला पाहिजे, परंतु पंढरपूर शहरामध्ये जे रस्ते आहेत, ड्रेनेज लाईन आहेत, अन्य सुविधा आहेत, गार्डन आहेत, ह्या डेव्हलपमेंट झाल्या पाहिजेत. ह्या डेव्हलपमेंट करण्याकरता आज एवढं मोठं तलाव आहे, तलावालासुद्धा शे दोनशे कोटी कोटी रुपये आणून त्या ठिकाणी तलावसुद्धा सुशोभीकरण झाले. अशा अनेक गोष्टी आहेत आपल्या शहरामध्ये डेव्हलपमेंट करण्यासारख्या, ह्या गोष्टी त्या ठिकाणी आपण आणल्या पाहिजेत. आणि कॉरिडॉरचा विषय जो एवढ्या मोठ्या प्रस्तावामध्ये तीन चारशे कोटीचा आहे, तर तो नंतर आपण त्या ठिकाणी सर्व नागरिकांना एकत्रित घेऊन त्यांना जसं पाहिजे रस्ता पुढं मागं रुंद अरुंद किती करायचा तो नंतर आपण ठरवला जाईल. त्यामुळं आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना संपूर्ण अजून परत विनंती करतोय की कॉरिडॉरला विरोध, कॉरिडॉरला विरोध असं म्हणू नका.
दादा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.